पावनखिंडीतील केंबुर्णेवाडी घाट निसर्गाचा मुक्त अविष्कार. केंबुर्णेवाडी घाट हिरवाईत न्हावून निघालेला स्वर्ग. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडारे जीवनाचे गीतगारे, गीतगारे धुंद भारे. असंच काही वातावरण विशाळगड परिसरात पाहायला मिळतंय. कोल्हापूरपासून केवळ साठ किलोमीटर अंतरावर असणाऱ्या पावनखिंडीतील केंबुर्णेवाडी घाट सध्या पर्यटकांचे मुख्य आकर्षण बनलं आहे. मुसळधार पाऊस, दाट धुकं, खळखळणारे धबधबे, शुभ्र फेसाळणारे झरे आणि यामुळे घाटातील निसर्ग सौंदर्य बहरलेलं आहे. हिरवीगार वनराई, कासारी धरणाचा जलाशय, घनदाट झाडीने तयार झालेले आल्हाददायक वातावरण पर्यटकांना मंत्रमुग्ध करत आहे. नागमोडी रस्ते आणि कड्या कपाऱ्यातून कोसळणाऱ्या जलधारा हे येथील प्रमुख वैशिष्ट्य आहे. घाटमाथ्यावरून दिसणारे विलोभनीय दृश्य आणि धुक्याची शाल पर्यटकांना वेगळाच अनुभव देत आहे. येथे येणारे पर्यटक निसर्ग सौंदर्याच्या प्रेमात पडतात आणि अविस्मरणीय आठवणी घेऊन जातात. कसे जाल? कोल्हापूरवरून बांबवडे, मलकापूर, माण, पांढरेपाणी, पावनखिंड मार्गे किंवा मलकापूर आंबा, विशाळगड घाटमार्गे केंबुर्णेवाडी येथे पोहोचता येतं.